सुटला सेमी फायनल या मैदानातला 2. सेमी फायनल या मैदानातला 2 पळतोय आणि 2 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला कारतूस पळतोय आणि आड्याला रायबा आणि सर्जा पळतोय. अतिशय सुंदर आणि कारतूस भाई म्हणतात त्याला. सेमी फायनल 2चा निकाल. सेमी फायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सत्यम शिवाजी जाधव 9272 ग्रुप बागायतदार गुरसाळे ही गाडी फायनल साठी पात्र आहे. आणि तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आयगावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील अडावली कल्याण ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र आहे. विविध बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. जय चेरोबा गिरोबा प्रसन्न 0707 ग्रुप मो चिखले पनवेल झेंडा पैलवान ग्रुप महागावकरांचा डावीला पळाला कारतूस, बरोबर उजवीला पळाला सत्यम शिवाजी जाधव गुरसाळेकरांचा अंजीर. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र गेली.